नमस्कार, आम्ही गाडगेबाबा नगर अ, भागातले रहिवासी आहोत. आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून निवेदन, प्रत्येक वेळी निवेदन रस्त्यासाठी देऊन मेन आमचा मुख्य रस्ता जो आहे स्वरूपदर्शन ब्युटी पार्लरपासून ते चिंचे झाडापर्यंत, त्या रस्त्यासाठी आम्ही तीन ते चार वर्षापासून लगातार पाठलाग करत आहोत. तरी आम्हाला आज रोजी आम्ही सी ओ साहेबांना भेटल्यानंतर एक महिन्याचं अल्टिमेट दिलेलं आहे. एक महिन्यानंतर रस्ता पूर्ण होईल असे आश्वासन त्यांनी आम्हाला दिले. अ, तरी बघू आता एक महिन्यानंतर काय होतं.
भास्कर नगर याचा मुख्य असलेला रस्ता मागच्या दहा पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या या रस्त्याचे निवेदन वारंवार आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. मागच्या वेळेस तीस एक तीस ऑक्टोबर रोजी या ठिकाणी काम सुरू झालं आणि या ठिकाणी एक नोव्हेंबरला आम्ही आंदोलन करणार होतो. आमची दिशाभूल करण्यासाठी या ठिकाणी काम सुरू केलं आणि तीन नोव्हेंबर रोजी हे काम बंद करण्यात आलं. हे कोणाच्या दबावतंत्राखाली सुरू केलं आणि कोणाच्या दबावतंत्राखाली बंद केलं? इथले लोकप्रतिनिधी, इथले प्रशासक या ठिकाणी जनतेची दिशाभूल करत आहे. आता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि यानंतर एक महिन्यानंतर हे काम जर पूर्ण नाही झालं तर परत आम्ही या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
तीव्र निषेध. आज रोजी आम्ही साहेबांना निवेदन दिलं आहे. साहेबांना आम्ही सगळे वार्डाचे जुना अंतरवाली रोड, गाडगेनगर, भास्करनगर सर्व रहिवासी येऊन साहेबांना अ, निवेदन दिल्यानंतर साहेबांनी आम्हाला एक महिन्याचा टाईम दिला आहे की एक महिन्यात मी तुमचे सगळे प्रॉब्लेम असतील ते नसतील ते प्रॉब्लेम मी सोडवून देतो. साहेबांवर आता विश्वास ठेवून आम्ही एक महिन्याचा वेळ देतो आहे. जर एक महिन्यानंतर आमचे कामं नाही झाले तर आम्ही तीव्र स्वरूपाचं तिथे काहीतरी निव आंदोलन स्वरूपासारखं काहीतरी मोठं हे करू आणि जी काही हानी होईल, काही होईल त्याला नगरपालिका जबाबदार राहील.
या ठिकाणी मोठं आंदोलन करू.